एक, दोन, तीन, करा चालू.
एक, दोन, तीन, करा चालू.
तर चला मित्रांनो, आज आपण खाणार आहोत अनलिमिटेड Pav Bhaji आणि नंबर गेस करायचा आहे. नंबर गेस करायचा, अनलिमिटेड Pav Bhaji खात राहायचं. चल रितिका, डोळे बंद कर. यश, चल नंबर सांग. नंबर बोर्डवरती लिहून येते आणि लिहण्याच्या नंतर नंबर आहे 0 ते 10 पर्यंत.
झालं.
तर चल रितिका, गेस कर.
7.
नाही.
नाही.
0.
नाही.
नाही.
2. नाही.
9.
10. यस.
बरोबर. चला आता रितिका, आता रितिका नंबर सांग. चल यश, डोळे बंद कर. यश, डोळे बंद कर.
चीटिंग करतोय.
यश, डोळे बंद करायचा. चला हा. चल नंबर.
8.
2.
0.
इथंच थांब, इथंच थांब. 10.
नाही. 7.
7 बरोबर. चला यश, यश, चल नंबर सांग, नंबर सांग. चल चल रितिका, डोळे बंद कर.
रेडी.
रितिका, चल गेस कर.
2.
1.
7. 9.
8.
10. 9.
5.
6. 9.
4.
9. 9.
0.
बरोबर.
चल चल चल, माझी बारी आली. चला डोळे बंद करा आता, डोळे बंद करा. चला मी सांगणार आहे नंबर. रेडी.
0.
नाही.
1.
नाही.
0.
नाही.
2.
नाही.
7.
नाही.
9.
ना.
बरोबर.
सांग पहिलं.
चला रितिका, नंबर सांग. चल नंबर सांग.
हॅलो. 9.
नाही.
बरोबर.
यशने ओळखलं.
हो.
चल यश, नंबर सांग. चल डोळे बंद कर रितिका.
हा, झालं.
सांग रितिका.
8.
0.
नाही.
5.
नाही.
7.
नाही.
6.
नाही.
2.
बरोबर.
चला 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 चला, आता मी जे नंबर सांगन तो जर ज्यांनी गेस करेल तो पूर्ण पावभाजीचा प्लेट घेऊन जाणार.
हा.
चला चला, डोळे बंद करा. चला डोळे बंद करा. चला चला, रेडी.
9.
बरोबर.
चलो, ये देखो.